श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल 52. सच्चिदानंद स्वामी कुमार तथा दादाबुवा हे मुंबापुरी गादीवर मुक्रर. स्वामी राजा मज बोलता येईना, अज्ञानपणा हा अंगी असे. दादाने मातोश्रींसमोर झोळी ठेवली. गावात मिळालेली भिक्षा त्यात होती. आपल्या लेकराने केलेले हे असे कृत्य पाहून काकूबाईंना दे माय धरणी ठाय असे झाले. त्या लेकरास जवळ ओढण्याचा प्रयत्न करत म्हणाल्या, लाडक्या, असे काय करतोस? तुझे चुलते भाऊ आप्तवर्ग आपणास नावे ठेवतील. पाहिजे तर त्यांची आधी परवानगी मिळव, मग गोसावी हो. त्या वेगवेगळ्या शब्दात त्याला समजावू पाहत होत्या. आईच्या या पवित्र्याने दादाला काही फरक पडला नाही. आपला संसार थाटण्याऐवजी जगाला सन्मार्गाला लावण्याचा जो प्रपंच आहे तो अधिक थोर होय. त्यासाठी मुमुक्षूची कसून तयारी करून घ्यावी लागते. व्यक्तिगत प्रलोभने फार फसवी असतात. त्याची कितपत जाणीव झाली आहे हे पडताळणेही महत्वाचे. महाराज दादाबुवांना म्हणाले, चला आता माता अनुसूयेकडे भिक्षा मागा. महाराज काकूबाईंना अनुसूया म्हणत. अनुसूया ही देवमाता होय. त्या दृष्टीने काकूबाईंना एका असामान्य पदी महाराजांनी विराजमान केले होते. अन्य कुणास इतक्या ममतेची पाखर मिळाल्याचे आढळत नाही. परंतु मातोश्रींच्या डोळ्यावर आलेली अज्ञान जगाची झापडे काही केल्या दूर होत नव्हती. दादाबुवांनी भिक्षा मागताच काकूबाई फार रागावून महाराजांकडे वळून म्हणाल्या, महाराज हे काय म्हणता? आपण एकाच गोसावी केला तर दुसरा लोकांसाठी आहे, त्यास कोणाच्या हुकुमाने गोसावी करू? मी साफ भिक्षा घालणार नाही, जिकडील तिकडे जाऊ द्या. अशा प्रकारे काकूबाईंनी विरोधाची निकर लावली होती. म्हणजे पुत्रप्रेमापोटी त्या प्रपंच खोड्यात मुलाला ढकलून देण्याच्याच तयारीत होत्या. तर त्याचे कल्याणच करायचे अशा उदात्त हेतूने महाराजांची शिकस्त चालली होती. महाराज म्हणाले, झोळी खड्ड्यात टाकायची काय, चिखलात फेकायची काय? तेव्हा काकूबाई सरसावून म्हणाल्या, खड्ड्यात टाका किंवा वाटेल ते करा, मी साफ गोसावी करू देणार नाही. स्वामी सुताकरिता वाटेल ते केले, त्यास गोसावी बनवून शेवटी नाहीसा केला. आता मी आपल्या बाळास बाबूस देणार नाही. त्या हट्टास पेटल्या होत्या. त्या काहीतरी करण्याची ही त्यांनी अखेरची संधी होती. तर यांचे महाराजांना काय? साऱ्या जगाचा योगक्षेम जो वाहतो त्याच्या संकल्पासमोर मनुष्याची गती काय? ते म्हणाले, हिला टाका खोलीत, घाला खोड्यात, रगत भरले डोळ्यात, कौतुक तिच्याने पाहावे ना, ठोका वेड्या. हे ऐकताच परिणामाच्या कल्पनेने अत्यंत हतबल होऊन त्या रडू ओरडू लागल्या. त्यांच्या त्या अज्ञ विचारांकडे साफ दुर्लक्ष करून दादांच्या अंगावरील भिकबाळी, कडे, तोडे वगैरे दागिने महाराजांनी काढावयास लावले. कपडेही उतरावयास लावले. स्वहस्ते दादांना कौपीन नेसवली. ते पाहून काकूबाईंनी बोंब ठोकली.
त्या उर आणि शिर बडवू लागल्या. एवढेच कशाला, त्यांना वडाजवळच्या दगडांवर धडाधड डोके आपटून घेतले. त्या गडबडीत त्यांच्या नाकातोंडालाही इजा होऊन भळाभळा रक्त वाहू लागले. त्यावेळी झालेल्या जखमा पुढे 20 वर्षे लोटली तरीही डोक्यावर दिसून येत अशी एक नोंद सापडते. सन 1875 नंतर 20 वर्ष म्हणजे सन 1895 पर्यंत त्या होत्या असा याचा अर्थ. काकूबाई या रक्तबंबाळ स्थितीत असतानाही त्यांनी शिवूबाई देशमुखीण व सुंदराबाई यांना श्री स्वामी महाराजास आर्जव करण्यास सांगितले. अहो महाराज तुमचे तरी ऐकतील, त्यांना चार दोन गोष्टी सांगून दादाला सोडतील अशी काहीतरी तजवीज करा. त्याला सुतासारखे बनवायचे नाही, काही केलं नाही. हे ऐकून शिवबाईंना फार कळवळा वाटला. सुंदराबाईंचा पूर्वीप्रमाणे वरचष्मा न उरल्याने त्या पुढे होण्यास काकू करू लागल्या. शिवबाई मात्र महाराजांना आपल्या परीने समजावण्यास पुढे झाल्या. महाराज तिचे लेकरू लहान आहे, त्यास कौपीन कशाला नेसवले हे ऐकताच महाराज खवळले व जोडे उचलून तिच्या मागे मारण्यास धावले. तिला अदवा तदवा शिव्याही दिल्या. शिवबाई पळून दूर बसल्या. ते पाहून सुंदराबाई तर थंडच बसल्या. तासाभराने थोडी शांतता पसरताच श्रीपाद भट हळूच म्हणाले, महाराज हे कसे होणार? तेव्हा कृपाळू मूर्ती दीनदयाघन स्पष्ट शब्दात म्हणाले, जळता पाय मागे ओढावा, झाली गोष्ट फिरावयाची नाही, धोंड्यावर रेघ काढून ठेव. मग सारे गप्पगार झाले. स्वामी सूत हे खेटर घालून श्रीसमोर नाचल्यावर त्यांच्या पायातील खडावा काढून घेण्यासाठी थैमान घालणाऱ्या सेवेकरांना यावेळी महाराजांनी जराही दाद लागू दिली नाही. कुणाचे कल्याण किती व कसे करावे हे एका परमेश्वरा वाचून इतरांना काय ठावे असणार? स्वामी सुतांनी मात्र हे निश्चित जाणले होते. ते म्हणत, तुझ्या चरणी मिठी मारिली बळकट, स्वामी राया नीट अनन्यासी, बाळाची ती आळ बापापासी खरी, म्हणून निवारी बहुजाळ, काहीतरी करा देहासी अर्पण, केले आता चरण चित्ती ठेवा, स्वामी सुत म्हणे चरणी दृढ मिठी, मारिली जगजेठी भावे तुझ्या. त्यानंतर महाराज हे दादाबुवांशी बालकाप्रमाणे खेळू लागले. बराच वेळ ही लीला चालली होती. महाराजांनी दादाबुवांचे कल्याणच केले होते. असार संसाराला जीवनाचे सार समजणाऱ्या समाजमनाच्या डोक्यावरून जाणारी ही बाब होय. जन्मास आलेल्या जीवाला आपण का जगात आलो याचे खरे ज्ञान असते कुठे? श्री गुरुकृपा संपादन केल्यावरच याचा ठाव यावा. त्यासाठी ईश्वराची मान्यता मिळावी. कोणता जीव इतका विचार करतो? प्रत्येकाला आपल्यापेक्षा श्रीमंत असणाऱ्याला गाठायचे आहे, त्याच्या एवढे पैसे मिळवायचे आहे. खरे तर समाधानी असण्यातच कल्याण आहे व ही स्थिती बळकट होण्यासाठी ईश्वराची आराधना करावी. त्यांच्याकडे अपेक्षांची यादी ठेवण्यापेक्षा कृपा मागावी. भगवत कृपा झाली तरच समाधान म्हणजे काय याचा अनुभव घेता येतो.
रोज जेवायला मिळते म्हणून स्वामी महाराजांच्या सेवेकरी फौजेत दाखल असणारेही बाजार बुडगे म्हणूनच आपली कामे साध्य करू पाहत. तरी श्रींनी कधी त्यांचा अवमान केला नाही. थेट सेवेस न जुंपलेल्या किड्या मुंग्यांना, कुत्र्या मांजरांना, गाई गुरांना ते अन्नपाणी पुरवतात. तिथे मनुष्यांना काय उपाशी ठेवणार होते? मात्र श्रींचे सान्निध्यात राहून आपण स्वची जाणीव करून घ्यावी हे किती जणांना कळले? अक्कलकोटी परब्रह्म नांदले तरी बाळप्पा, गणपतराव मुळे, ज्योतिबा पाडे व बाबा सबरीस वगळता अन्य किती सेवेकऱ्यांनी आपले परमार्थदृष्ट्या भले करून घेतले. महाराज आपले धर्मरक्षणाचे, भक्तोद्धाराचे, जगत कल्याणाचे कार्य अथक करीत होते. महाराजांनी तासाभराने काकूबाईंना समोर येण्यास निरोप धाडला. त्या येताच तिच्या पायावर दादाबुवांना डोके ठेवायला सांगितले. त्यांचा आशीर्वाद घ्यायला लावला व स्पष्टपणे उद्गारले, काकूबाई, तुझी आई नव्हे, तू तिचा मुलगा नाहीस, तू आता माझा आहेस. असे म्हणून दादाबुवांच्या मस्तकी आपला दिव्य हस्त ठेवला. दादाबुवा भाग्यवान खरे, इतकी कृपा कुणास अपवादानेच लाभली असावी. महाराजांनी त्यांना दंड दिला. रीतसर दीक्षानाम सच्चिदानंद स्वामी कुमार लाभले. काकूबाईंना हळूहळू आंतरिक धीर आला. विरोध संपूर्ण मावळला. सच्चिदानंद बालमूर्ती दादाराव मुंबईस रवाना झाले. मुंबापुरी गादीचे अधिपती होऊन श्री स्वामी सुतांचे, आपल्या भक्तिवान बंधूचे कार्य वर्धिष्णू करण्यात दंग झाले. हेच काय, आपण सारेच कसे आहोत तर आणि तरी स्वामीदेवांनी आमच्यावर कृपादृष्टी ठेवून कसे राखावे याचे वर्णन स्वामीसुत महाराजांनी केलेच आहे. स्वामी राजा मज बोलता येईना, अज्ञानपणा हो अंगी असे, करुनिया किव समजवावे मज, तुझे चरणरज देऊनिया. आमुची तृप्ती येणेची आहे, मायबापा पाहे दीनाकडे, स्वामीसुत हाची अज्ञान हो जरी, बोलविणे परी तुझे हाती. बिल्वदल 53. मुंबापुरी गादीवरील मोरपाखरू दादाबुवांचे कार्य. जयाच्या सत्तेने सृष्टीचे मांडणे, साजे जया लेणे कृपेचे हे. सन 1874 शके 1796 श्रावणवद्य प्रतिपदेला स्वामी सूत हे स्वामी रूपात विलीन झाले. तर ज्येष्ठ महिना सखे 1797 सन 1875 च्या जून महिन्यात म्हणजे स्वामी सुतांच्या देहावसानानंतर 10 महिन्यांनी मुंबापुरी गादीला दादाबुवांचे आधिपत्य लाभले. तोवर ब्रह्मचारी बुवा मठ सांभाळत होते. दादाबुवा वयाने लहान, अगदीच लहान असल्यामुळे मठाचे व्यवस्थापन ब्रह्मचारी बुवा व स्वामीसुत महाराजांच्या अनुग्रहित शिष्यवर्गाच्या सहकार्याने चालू होते.
दादाबुवा वयाने लहान होते, त्यामुळे दर्शनास येणाऱ्या प्रत्येक दर्शनार्थींच्या अपेक्षा अन्य कोणाही मठाधिपतींबाबत ज्या प्रकारच्या असतात त्याप्रमाणे मुंबापुरी मठात येणाऱ्या प्रत्येकाने दादांकडून चमत्कारांची अपेक्षा धरण्यात अर्थ नव्हता. लोकांना हवे तसे त्यांनी कार्य करणे अपेक्षितच नव्हते. शिवाय श्री स्वामींचा कृपाप्रसाद लाभल्यानंतर दादाबुवांमध्ये भजनानंदाचा अंगीकार प्राधान्याने मुरला गेला. लोकांच्या कल्पनेनुसार मठाधिपती हा प्रमुखत्वाने आधी कानसेन असला पाहिजे. म्हणजे हे लोक रडगाणे गाणार ते त्याने आधी शांतपणे ऐकून घेणे, मग त्या अनुषंगाने मार्गदर्शन करणे, आश्वासन देणे, कर्मकांडाच्या आधाराने काही सूचना देणे, क्वचित ज्योतिषविषयक सल्ला देणे, या सर्व बाबी दादाबुवांनी पूर्ण केल्याच पाहिजेत अशा विचाराने येणाऱ्या आर्त व अर्थार्थी भक्तांची थोडी पंचायत झाली. असे लोक निराश होऊन मतमतांतरे व्यक्त करीत. एरवी अन्य ठिकाणी जाऊन या प्रत्येकाचे काम होतेच असे नाही, पण लोकांना बोल घेवडे सल्लागार हवे असतात. त्या पठडीतले दादाबुवा नव्हते, तर ब्रह्मचारी बुवा अत्यंत निस्पृह असल्याने ते श्री स्वामींच्या साधनेविषयी अत्यंत आग्रही असत. लोकांनी तेही करायचे नसते तरीही श्री स्वामींच्या आत्मलिंगावर संपूर्ण शरण असणाऱ्या भक्तांना मात्र कधी अडचण आली नाही. दादाबुवा होते त्याप्रमाणे स्वामीसुतांची पत्नी तारका माता व कन्या सिद्धाबाई या होत्याच. ब्रह्मचारी बुवा होते. महाराजांच्या अन्य अधिकारी शिष्यभक्त मंडळींचा वावर होता. दृढ उपासना करणारे साधकही होते. त्यांच्या एकत्रित कार्याने आर्त, अर्थार्थी, मुमुक्षु, ज्ञानातूर साऱ्या भक्त सेवकांची कार्य होत होती. अत्यंत सावध चित्ताने दादाबुवा हे मठाचे कार्य पाहत होते. कांदेवाडीचा हा मठ ज्या स्थळी होता ती जागा फजिंदर भाईदास साकीदास यांची होती. तो राहतावाडा ज्या बाईंनी भाडेतत्वावर राहण्यास त्यांना दिला होता, पुढे ही जागा मठाच्या दृष्टीने कमकुवत ठरली व त्याच्या डागडुजीशिवाय तिथे राहणे अगदी अशक्यप्राय झाले. तेव्हा हे स्थान इतरत्र हलवावे लागले. हा प्रसंग 10 वर्षानंतरचा, सन 1885 नंतरचा आहे. सन 1878 ला श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट येथे आपली देह अवतार लीला समाप्त केली. त्यानंतर अक्कलकोटात जाणाऱ्या भक्तांना बाळप्पा महाराजांचे मार्गदर्शन लाभत होते, तर मुंबापुरीत दादाबुवा हे कार्य पाहत होते. त्यांचे कार्य चालू असताना ब्रह्मचारी बुवा तथा ब्रह्मानंद स्वामी कुमार हे ठिकठिकाणच्या मठ व्यवस्थापनेसाठी संचार करू लागले. कोल्हापूर येथेही त्यांनी स्थापिलेल्या गादीला केंद्रीभूत करून त्यांचे कार्य सुरू झाले. काही काळाने कांदेवाडीच्या मठाची वास्तू अगदी जुनी झाल्यामुळे ती कोसळण्याचा धोका लक्षात येऊन मठ इतरत्र स्थलांतरित करण्याचा विचार सुरू झाला. तरीही त्या काळात कांदेवाडी मठाची धुरा दादाबुवा तथा सच्चिदानंद स्वामी कुमार हे उत्तमरित्या चालवित होते. त्यांच्या उदाहरणादाखल ठळक प्रसंग सांगता येतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथून कर्णेश्वर या पुरातन शिवस्थानाकडे जाता येते. त्या वाटेतच सरदेसाई सरदार घराण्याची वास्तू व मंदिराचा परिसर आहे. या सरदेसाई घराण्यातील एक पुरुष मुंबईत मुक्कामास होता. कृष्णराव अनंत उर्फ भाऊराव सरदेसाई हे त्यांचे नाव. ते GIP रेल्वेत कारकुनी करीत होते. यांच्या कुटुंबाचे नाव अन्नपूर्णाबाई. या शरीराने कृश होत्या. हवामान बदलाचा त्रास होऊन त्यांना टीबीची बाधा झाली होती. अशा आजारपणामुळे त्या दाम्पत्यास अपत्यप्राप्ती झाली नव्हती. स्वामीसुत महाराजांच्या कांदेवाडीतील मठस्थापनेनंतर वर्षभरातच हाकेच्या अंतरावर ठाकूरद्वार येथे श्री स्वामी महाराजांचे अन्य एक दृढ भक्त श्री कृष्ण ठाकूरदास बुवा यांनी क्षत्रिय पाठारे प्रभू मंडळींच्या सहकार्यातून आणखी एका स्वामी मठाची स्थापना केली होती. त्यामुळे गिरगाव आणि जवळपासच्या परिसरात श्री स्वामी कार्याची ध्वजा उंचच उंच फडफडत होती. त्यामुळे सरदेसाई सारख्या अनेक आर्तजनांना महाराजांचे कार्य ऐकून चांगलेच माहीत होते. ज्या काळी श्री स्वामी महाराज अक्कलकोटात प्रत्यक्ष कार्य करीत होते तेव्हा ते स्वामी सुतांसमवेत एकदा अक्कलकोटास गेले होते. नंतर मुंबईत परतल्यावर काही काळाने पत्नीला घेऊन ते अक्कलकोटात गेले. अक्कलकोट मुक्कामावेळे ते सातत्याने श्री स्वामींच्या सेवेत उपस्थित राहत. आपणा संतती व्हावी म्हणजे आपल्या जीवाचे सार्थक होईल अशा विचाराने ते तिथे वावरत होते. एके दिवशी अन्नपूर्णाबाईंनी सेवेकरी सुंदराबाईंना विनंती केली की आपणास संतती होईल की नाही हा प्रश्न महाराजांस विचारावा किंवा त्या संदर्भात अनुकूल अशा आशीर्वाद प्राप्त व्हावा. सुंदराबाईंनी श्रींपाशी हा विषय काढला. त्या महाराजांना म्हणाल्या, अन्नपूर्णाबाई या संततीची इच्छा धरून श्रीचरणांपाशी आली आहे. महाराजांनी कृपा करून तिजला पुत्र द्यावा. महाराज ताबडतोब उद्गारले, बोरीच्या झाडास तिने प्रदक्षिणा घालाव्यात म्हणजे तिला अग्निसारखा पुत्र होईल. तथास्तु. श्री स्वामी महाराजांचे दिव्य वचन ते. बाईंनी श्री स्वामी चरणांवर तात्काळ डोके ठेवले. यजमानांनाही हे शुभवर्तमान सांगितले. बोरीच्या झाडास प्रदक्षिणा याचा अर्थ काय असावा या विचाराने सरदेसाई हे बुचकळ्यात पडले. पण अक्कलकोटात ते याविषयी खुलासा करून घेऊ शकले नाही. मुंबापुरीला त्यावेळी स्वामी सुतांनीही अवतार संपवला होता. पत्नी म्हणाली, बोरीचे झाड म्हणजे काय? बोरीच्या झाडास कोणी प्रदक्षिणा घातल्याचे कधी ऐकले नाही वा पाहिले नाही, आणि हे झाड सहज कुठे उपलब्ध होणार? शिवाय मुंबईमध्ये बोरीच्या झाडास फेऱ्या मारताना कोणी पाहिले तर लोक निश्चित नावे ठेवतील. आता करावे तरी काय? त्यावेळी भाऊसाहेब म्हणाले, महाराजांच्या बोलण्याचा अर्थ कधी कुणास सहजी कळायचा नाही. त्यामागे काहीतरी गूढार्थ आहे खासच. मला वाटते तू श्रद्धेने पिंपळाच्या झाडास प्रदक्षिणा घालाव्यास, कुणाला काही वावगे वाटणार नाही. जवळच बालमुकुंद बुवांच्या मठानजीक असलेल्या पिंपळाला नित्यशः प्रदक्षिणा घाल. यानंतर अन्नपूर्णाबाईंनी अश्वत्थास प्रदक्षिणा घालण्यास क्रम सुरू केला.
तो पुढे वर्षभर चालला, पण अपत्य होण्याची काही चिन्हे दिसेना. त्या दिवसेंदिवस निराश होत चालल्या. पण कांदेवाडीच्या मठात नित्यशः भजनपूजनाची सेवा करणाऱ्या सरदेसाईंना श्री स्वामी महाराजांच्या वचनावर पूर्ण विश्वास होता. ते पत्नीची समजूत काढत म्हणाले, श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद कालत्रयी असत्य होणार नाही. फक्त प्रश्न आहे तो बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्याचा. त्याविषयी योग्य खुलासा पाहिजे. आपण नेहमी स्वामी सुतांच्या स्थानावर सेवा करतो. आता ते निजधामास प्राप्त झाले असले तरी त्यांच्या जागेवर सच्चिदानंद बाबा कार्य करत आहेत. त्यांना हा प्रश्न विचारू, त्यांच्या अधिकारात ते निश्चित काहीतरी सांगू शकतील. एवढ्या दिवसात त्यांनी दादा बुवा महाराजांना हा प्रश्न विचारलाच नव्हता. तसे दादाही अगदी तरुण होते म्हणून असेल कदाचित. साधारणतः 1880च्या आसपासची ही गोष्ट असावी. सरदेसाई हे दादाबुवांना म्हणाले की मी पूर्वी स्वामीसुत महाराजांच्या मुखातून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुणानुवाद लीला ऐकून त्यांच्या समवेतच अक्कलकोटात श्री स्वामी दर्शनास गेलो होतो. नंतर काही काळाने पत्नीला घेऊन गेलो. तेव्हा श्रींचा आशीर्वाद मिळाला की बोरीच्या झाडास प्रदक्षिणा घालाव्या म्हणजे अग्निसारखा पुत्र होईल. या वचनानंतर आम्ही बोरीच्या झाडाऐवजी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्याचे ठरवून वर्षभराहून अधिक काळ तसं करते आहे, परंतु फलप्राप्ती काही झालेली नाही. आमचीच काहीतरी चूक झाली आहे. हे बोरीचे झाड म्हणजे काय असावे, आपण काही काही सांगू शकाल का? त्यावेळी सच्चिदानंद बाबा शांतपणे विचार करत राहिले व त्यांना उत्तर कळताच चटकन म्हणाले, अहो, महाराजांच्या आज्ञेचा अर्थ तुम्हाला कळलेलाच नाही. श्री स्वामी महाराज हे स्वामी सुताच बोरीचे झाड म्हणत असत. तुम्ही या स्वामी सुतांच्या मठात येऊन बाईंना सेवा करायला सांगा, म्हणजे मनोकामना खचित पूर्ण होईल. या वचनानुसार सरदेसाई उभयतांनी कांदेवाडीच्या मठात मनोभावे सेवा करण्याचा क्रम राखला. मनात किंतु न आणता अनेक वर्ष सेवा केली व फलस्वरूप योग्य वेळे अन्नपूर्णाबाई या गरोदर राहिला. उभयतांना फार आनंद झाला. 5 महिने लोटल्यावर भाऊसाहेबांनी पत्नीला कोकणात आपल्या घरी बाळंतपणास रवाना केले. त्यांच्या हृदयात धाकधूक होतीच, कारण पत्नी फारच अशक्त असल्याने तिला हे बाळंतपण कितपत झेपेल याची त्यांना साशंकता वाटू लागली. ती सुखरूपपणे बाळास जन्म देऊ शकली पाहिजे, तसेच तिच्याही प्रकृतीस काही त्रास पडू नये अशी प्रार्थना ते सातत्याने करत होते. साधारणतः 9 महिने पूर्ण झाले असतील. अचानक श्री स्वामी महाराज हे त्यांच्या स्वप्न दृष्टांतात येऊन म्हणाले, मी सोनवाड्यास स्नानास जातो. तिच्या मूळ सोनवडे गावी ते बाळंतपणास गेली होती. श्रींनी ते अचूक सूचित केले होते, पण त्याच्या स्नानास जाण्याच्या संकेतावरून साहेबांना वाटले की गावात काहीतरी वाईट घडले असावे. आपण पुत्रप्राप्तीच्या मागे लागलो आणि त्यापायी बायकोही गमावून बसलो असे व्हायला नको.
ते फार अस्वस्थ झाले होते. इतक्यात दुसऱ्या दिवशी अन्नपूर्णाबाई या सुखरूप असून त्यांना पुत्रप्राप्ती झाल्याचे पत्र आले. त्यावेळी भाऊसाहेबांना झालेला आनंद अवर्णनीय होता. बोरीच्या झाडानेच कार्य तडीस गेले आणि त्याचे योग्य मार्गदर्शन सच्चिदानंद स्वामी कुमार तथा दादाबुवांनी केले होते. अशा प्रकारे श्री स्वामी सुतांचे कार्य त्यांच्या पश्चातही सुरूच होते. सरदेसाई दाम्पत्याला झालेला मुलगा अत्यंत सुदृढ, देखणा व अग्निसारखाच तेजपुंज दिसत असे. पुढे साऱ्या भक्तांना याची माहिती कळताच सारेजण याबाबत आश्चर्य व्यक्त करीत. त्यांना मुलगा झाला तेव्हा भाऊसाहेब हे 50 वर्षांचे तर अन्नपूर्णाबाई 35 वर्षे वयाच्या होत्या. बाईंना पाहून त्यांना हा मुलगा असेल असेही कोणासही वाटत नसे. परंतु समर्थ करणीसमोर काय, नराचा नारायण करणे हे तेच करू जाणत. तसेच या प्रसंगावरून सच्चिदानंद बाबा कसे कांदेवाडी मठाच्या उत्कर्षासाठी कारणीभूत ठरले होते हे सर्वांस कळाले. श्री स्वामी समर्थ कृपा म्हणजे काय हे श्री स्वामी सुत महाराजांनी म्हणूनच कळवळून सांगितले आहे. स्वामी पूर्ण ज्योत निरंजनी राहत, तो आकारासी सत्य आले स्वये, जो आदि पुरुष तोची हा सर्वेश, धरी अतिवेश कौतुकेसी. जयाच्या सत्तेने सृष्टीचे मांडणे, साजे जया लेणे कृपेचे हे, तयासी हो ध्याता हरे सर्व चिंता, नुरे भव व्यथा कृपा बळे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.